नमस्कार, Studio Sanjeevani मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी Dr. Sumati Kshetramade यांची कन्यादान ही कथा वाचून दाखवलेली होती. त्या कथेला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे सर्वप्रथम मनःपूर्वक धन्यवाद. आज मी तुम्हाला Dr. Sumati Kshetramade यांची मर्मबंध या कथासंग्रहातली परिमार्जन ही कथा वाचून दाखवणार आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये आणि मित्रमैत्रिणींमध्ये शक्य तितका शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण कथेला सुरुवात करू. परिमार्जन. स्वयंपाकघरात डोकावून नलिनीबाईंनी स्वयंपाकीणबाईंना म्हटलं, वेणुताई, रवा बेसनाचं पीठ किती आहे जरा बघून घ्या. वेणुताई गेली 12 वर्षे त्यांच्या घरी रुळल्या होत्या. त्यांनी म्हटलं, किती माणसं चहाला यायची आहेत तुमच्या मंडळातल्या? छे हो, मंडळातल्या नाहीत आणि गावातलंही कुणी नाही. बंगलोरची मंडळी येणार आहे, आत्ताच पत्र आलंय. असं होय, येऊ देत, आता घरचीच होणार आहेत. मी सगळी तयारी ठेवते, काय काय करायचं तेवढं सांगा. केव्हा येणार आहेत? शनिवारी रात्री येतील, बाहेर हॉटेलात उतरणार आहेत. रविवारी दुपारी आपल्याकडे जेवायला येतील. चहाही इथंच होईल. तेव्हा त्यांनी वेणुताईंना सगळ्या सूचना दिल्या आणि त्या बाहेर वरांड्यात आल्या. तेवढ्यात समोरून फाटकातून नानासाहेब येताना दिसले. त्यांनी म्हटलं, बंगलोरचं पत्र आलंय बरं का? काय म्हणताहेत? ते व्हरांड्यात खुर्चीवर बसले. मुलीला घेऊन 10 तारखेला इथं येत आहेत. नानासाहेबांनी म्हटलं, मंदारला त्यांनी पत्र पाठवलंच आहे. हो ना, ते त्याला कालच मिळालं असेल, नाहीतरी तो शनिवारी रात्री मुंबईहून परस्पर इथं येणारच आहे. हो, आता या खेपीचं सगळंच ठरवून टाका. इतक्या दूर राहणारी मंडळी, त्यांना खेपा घालायला लावायच्या, लांबणीवर टाकायचं, तसं नको. मंदारला येऊ दे, मुलगी बघू दे. त्याने फोटो बघितलाय. फोटोत दिसते त्यापेक्षा ती कितीतरी सुंदर आहे. गेल्या महिन्यात विद्याताईंच्या मधल्या मुलीच्या लग्नाला मी मुंबईला नव्हते का गेले, तेव्हा मी मुलीला प्रत्यक्ष बघितलंय. रेखाची मावस नणंद लागते ती. नजर खिळावी अशी आहे. गोरीपान, मध्यम उंचीची, बांधा कसा गोंडस आहे. त्या दिवशी बेंगलोरी साडीवर मोत्याचे दागिने तिला असे शोभून दिसत होते. नानासाहेबांनी किंचित हसून म्हटलं, तुम्ही पसंत केलेत तेव्हा मुलगा तुमच्या आज्ञेबाहेर जाणार नाही.
म्हणजे मी माझ्या इच्छा त्याच्यावर लादीत असते असं तुम्हाला म्हणायचं आहे का? छे छे, पण तुझी प्रत्येक गोष्ट इतकी उत्कृष्ट आणि योजनापूर्वक असते की त्यालाच काय, मलाही नकार देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मंडळी आली की ठरवून टाकू. नलिनीबाई खुश होऊन गेल्या. त्यांना आपल्या व्यवहार चातुर्याचा आणि कर्तव्यदक्षतेचा अभिमान होता. दुपारी 3:30 वाजता रोजच्या क्रमाप्रमाणे नानासाहेब भोजनोत्तर विश्रांतीनंतर चहा घेऊन ऑफिसात गेल्यावर त्या बिछाण्यावर स्वस्थ पडल्या. खिडकीतून येणाऱ्या मंद वाऱ्याच्या झुळकीबरोबर येत्या रविवारचे विचार त्यांच्या मनात शिरले. एकुलत्या एका मुलाचं लग्न, घरातलं पहिलं आणि शेवटचं कार्य. मुलगी किती सुंदर आहे, शिकलेली, MA झाले. घरची स्थिती तर चांगली सधन आहे. तिच्या वडिलांचा कारखाना आहे. 2 भाऊ, एक कारखान्यात, दुसरा चांगल्या पदावर नोकरीला आहे. मुलगीही एकच. विद्याताईंनीच हे स्थळ सुचवलं. त्यांनी म्हटलं आहे, मंडळी खूप हौशी आहे, सढळ हाताने देणारी आहे. लग्न थाटात व्हायला हवं. आतापासून तयारीला लागायला हवं. हॉल बुक करून ठेवायला हवा. 5:30ला विद्याताईंकडे जाऊन त्यांचा सल्ला घेऊन पुढचं ठरवू. त्या या बाबतीत अनुभवी आहेत. त्या सुखद विचारात त्यांचा डोळा लागला. 5 वाजता त्या उठल्या. त्यांनी चहा घेतला आणि विद्याताईंकडे जाण्यास त्या तयार झाल्या. तेवढ्यात खाली दारावरची घंटी वाजली. वेणुताईंनी वर येऊन म्हटलं, कोण 2 मुली तुम्हाला भेटायला आल्या आहेत, कॉलेजातल्या दिसतायत. त्यांना मी सांगितलं बाई बाहेर निघाले आहेत, उद्या सकाळी 9-9:30ला या. ठीक केलं. त्यांनी जाण्याच्या तयारीने आपली पर्स उचलली. वेणुताईंनी म्हटलं, पण त्या म्हणतात आमचं फार जरुरीचं काम आहे. सामाजिक कार्य करणाऱ्या एका महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष होत्या. त्यामुळे कामानिमित्त त्यांच्याकडे सतत कुणी ना कुणी येत असत. किंचित चिडून त्यांनी म्हटलं, अहो येणाऱ्याला आपलं क्षुल्लक काम सुद्धा जरुरीचं वाटतं. हे पैसे त्यांना द्या आणि सकाळी यायला सांगा. वेणुताई पैसे घेऊन गेल्या आणि लगेच परत आल्या. पैसे परत त्यांच्या हाती देत म्हणाल्या, बाई त्या म्हणतात पैशासाठी आम्ही आलो नाही, आमचं एक अत्यंत निकडीचं महत्वाचं काम आहे, आम्ही थांबतो. त्या चिडल्या, खाली उतरल्या. बाहेर वरांड्यात एका बाकावर 2 मुली बसल्या होत्या. विशी बावीशीच्या कॉलेजमधल्याच. दोघी मैत्रिणी असाव्यात, मध्यम वर्गातल्या. स्थिती बेताचीच दिसत होती. अंगावर झुळझुळीत सुती प्रिंटेड पातळ, कानात सोन्याच्या रिंगा, हातात काचेच्या बांगड्या. दोघींच्या पाठीवर लांब शेपटे. एक खाली मान घालून आपल्याच विचारात बसली होती. दुसरी समोर बागेकडे रस्त्याकडे बघत होती. नलिनीबाईंना पाहता दोघी चटकन उठल्या, नमस्कार केला. एकीनं म्हटलं, माफ करा, आपण बाहेर जायला निघाला आहात असं कळलं, पण अगदी निकडीच्या कामासाठी आमचा अगदी नाईलाज झाला म्हणून यावं लागलं.
तिच्या स्वरात काहीशी भीती आणि बराचसा अगतिकपणा होता. त्यांच्या सालस चेहऱ्यावरचा भाव बघताच नलिनीबाईंची चीड ओसरली. त्यांनी म्हटलं, बसा. आणि समोरच्या खुर्चीवर त्याही बसल्या. तेवढ्यात वेणूताई बाहेर आल्या. त्यांच्या हाती रिकाम्या पिशव्यात घातलेली दोन मोठी बास्केटं होती. हातातले कुलूप किल्ली टिपॉयवर ठेवीत त्यांनी म्हटलं, मी डुप्लिकेट किल्ली घेते, मार्केटात जरा लवकरच निघते आहे. त्या निघून गेल्या. नलिनीबाईंनी त्या मुलींना म्हटलं, काय शिकता तुम्ही दोघी? शाळा कॉलेजात शिकणाऱ्या गरीब होतकरू मुलींना त्यांचं महिला मंडळ मदत करीत असे. त्यातल्या एकीने म्हटलं, मी SPला कॉमर्सला आहे. ही माझी मोठी बहीण. हिला आमच्या घरच्या अडचणींमुळे BAच्या परीक्षेला बसता आलं नाही. ऐन परीक्षेच्या वेळी आईला कावीळ झाली. पहिला पेपर होता त्याच दिवशी पहाटे ती गेली. आम्ही दोघीच बहिणी घरात. दुसरं कुणी नसल्यामुळे हिला घर सांभाळावं लागतं आणि वडिलांनाही बघावं लागतं, कारण त्यांना बीपीचं दुखणं आहे. आई एकाएकी गेली, त्या शॉकने त्यांना हार्टचा अटॅक आला होता. काय करतात तुझे वडील? पोस्टमास्तर आहेत. इथल्या सिटी पोस्टात होते, पण कामाचा ताण पडायचा म्हणून खात्याने त्यांची लोणावळ्याला ब्रँच पोस्टात बदली केली. खरं तर आता रिटायर्ड होणार आहेत. पण मी BCom झाल्याशिवाय घरात मिळवतं कुणीच नाही. मी BCom होऊन मला नोकरी मिळाली. आलं लक्षात. गतवर्षी लोणारवाडीला नवीन इंडस्ट्रीयल एरियातल्या सब पोस्टात त्यांची बदली झाली. तिथं फारसं काम नसतं, राहायलाही क्वार्टर्स आहेत, एक पॅकर मदतीला. पण अलीकडे तेही काम त्यांना झेपत नाही. आम्ही मुली खरं तर ही ताईच घरातलं सगळं करून पोस्टातही त्यांच्या कामात मदत करते. शिवाय टायपिंगची बाहेरची कामं करते. माझा तसा काही उपयोग होत नाही, मदतही होत नाही. मी सकाळी 8:30ला बाहेर पडते. कॉलेज झालं की लायब्ररीत अभ्यासाला बसते. संध्याकाळी घरी येईपर्यंत 6:30 होतात. त्यांच्या मनी सहानुभूती पाझरली. त्यांनी म्हटलं, तुला अभ्यासाला लागणाऱ्या पुस्तकांची यादी दे. आमच्या मंडळाच्या लायब्ररीत शाळा कॉलेजला लागणारी बरीच पुस्तके गोळा केली आहेत. कित्येक विकत घेतली आहेत. तिथे नसली तर मी तुला दुसरीकडून देण्याची व्यवस्था करीन, म्हणजे तुला लवकर घरी जाता येईल. आतापर्यंत आपल्याच विचारात मग्न झालेल्या मोठ्या बहिणीने म्हटलं, नको, लायब्ररीत बसूनच तिचा निवांत अभ्यास होईल. ती हुशार आहे, तिचा क्लास जाता कामा नये. धाकटीने म्हटलं, आज आम्ही वेगळ्याच कामासाठी तुमच्याकडे आलो होतो. कसलं काम? धाकटीने मोठीकडे पाहिलं. मोठीने मान खाली घातली, पण लगेच वर त्यांच्याकडे पाहत म्हटलं, मी एका विचित्र अडचणीत सापडले आहे. आपणच यातून माझी सुटका कराल, योग्य मार्ग दाखवाल, म्हणून म्हणून मी आले आहे. तिचा आवाज थरथरत होता. ती आवंढे गिळीत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू ठिपकत होते. तिच्या अडचणींचा नव्हे संकटांचा त्यांना काहीसा अंदाज आला. त्यांच्या कपाळी आठ्या पडल्या.
आगीत पाय घालायचा आणि भाजला म्हणून ओरडत विव्हळत बसायचं. दिव्यावर पतंगानं झेप घेतली तर त्याचे पंख होरपळणार नाहीत का? या जाणत्या मुली परिणामांची पर्वा करीत नाहीत, संयमाने वागत नाहीत. अगं, यात मी काय करू शकणार? मी डॉक्टर आहे का? असं म्हणून त्या उठल्या. हाती कुलूप किल्ली घेत त्यांनी म्हटलं, या बाबतीत तुला मदत हवी असली तर मी डॉक्टरीनबाईंना चिठ्ठी देते. त्या नको नको, त्यापूर्वी माझी विचित्र दैवगती जरा ऐकून घ्या. मी ऐकून काय घ्यायची? अशा गोष्टीचे प्रकार दोनच, अविचार आणि बलात्कार, आणि परिणाम एकच. ती एकदम स्तब्ध झाली. ते पाहून धाकटीनं म्हटलं, आमची परिस्थिती आता आपण सहानुभूतीने ऐकलीत तसाच हा विचित्र प्रसंगही आपण ऐकून घ्यावा. आता मोठी सावरली होती. तिने म्हटलं, मग जो मार्ग आपण मला दाखवाल त्या मार्गाने मी निमूटपणे जाईन. आई विना आम्ही पोरक्या मुली. तिचा गळा दाटला. ती स्तब्ध झाली. नाईलाजाने नलिनीबाई पुन्हा बसल्या. त्यांनी विचारलं, नावं काय तुमची? माझं मीना भगवंतराव जोशी. हिचं नाव लीना. बैस. दोघी बसल्या. त्यांनी निर्विकार स्वरात म्हटलं, काय सांगणार आहेस ते चटकन थोडक्यात सांग. याबाबत मी तुला फक्त पैशाची मदत करू शकेन. निर्णय तुलाच घ्यायचा आहे. मीना क्षणभर स्तब्ध राहिली. मग तिने म्हटलं, मी बाबांना पोस्टात मदत करायला बसते हे आत्ताच हिने सांगितलं. काही फॅक्टऱ्यांचं काम सुरू झाल्यामुळे पोस्टाचं कामही वाढू लागलं आहे. एक दिवस दुपारी ऑफिस खिडकी बंद होण्याच्या वेळी एक तरुण गृहस्थ घाईघाईने आला. 3 रजिस्टर्ड पाकिटे होती. त्याच दिवशी जायला हवी अशी त्याला घाई होती. बाबांना सकाळपासूनच बरं वाटत नसावं. ते तसं काही बोलले नाहीत, पण माझ्या ते लक्षात आलं होतं. म्हणून घरातलं काम तसंच टाकून ऑफिसातलं काम उरकीत होते. त्यांना खुर्चीत स्वस्थ बसवून ठेवलं होतं, कारण खिडकीशी खुर्चीत पोस्टमास्टर दिसला की लगेच प्रश्न येतो, आज पोस्टमास्तर रजेवर आहेत का? सगळेच सहानुभूतीने कुठे बघणारे असतात. येणाऱ्यांची कामं झटपट उरकली जातात, त्यांचा खोळंबा होत नाही. तरी सुद्धा खुर्ची रिकामी दिसता कामा नये. त्या दिवशी पॅकर नेहमीप्रमाणे नुकताच घरी गेला होता. येणाऱ्या गृहस्थाची निकड बघून मी रजिस्टर घेतली, वजनं केली, तिकीटं काढू लागले. बाबांनी रिसीट बुक पुढे ओढून ते लिहू लागले. मला कल्पनाच नव्हती, मी पाठमोरी होते. तेवढ्यात विचित्र आवाज आला. मागे वळून पाहते तो बाबांनी टेबलावर डोकं टेकलं होतं. त्यांच्या हातातलं पेन गळून पडलं होतं. मी त्यांच्याकडे धावले. खिडकी बाहेरचा तरुण ओरडला, दार उघडा, दार उघडा, प्लीज ओपन डोअर.
मी दार उघडलं. तो आत आला. त्याच्या मदतीने मी त्यांना कॉटवर झोपवलं. ते किंचित सावध झाल्यावर तो तरुण म्हणाला, मी डॉक्टरना घेऊन येतो. स्कूटरवरून तो भरधाव निघून गेला. मी त्यांना ग्लुकोजचं पाणी दिलं. त्यांच्याजवळ वारा घालीत बसले. मनात बाबांची चिंता, पण त्यापेक्षाही दुसरी एक काळजी, भीती. तो गृहस्थ कुणी चांगला जबाबदार दिसत होता. उद्या त्याने बाबांविरुद्ध पोस्ट खात्यात तक्रार केली तर? तर सक्तीची रिटायरमेंट. इथं आल्यापासून बाबांची प्रकृती तशी सुधारली होती. मोकळी हवा, शांत सुरेख परिसर, पुण्याच्या मानाने स्वस्ताई. रिटायर झाल्यावर तिथं गावातच राहण्याचा आम्ही विचार केला होता. लीनाची परीक्षा आटपून जाईपर्यंत नोकरी टिकवायला हवी होती. माझा जीव या काळजीने कासावीस झाला होता. बाबा आता चांगले सावध झाले होते. डोळे मिटून स्वस्थ पडले होते. हार्टचा हा दुसरा अटॅक आहे. ट्रीटमेंट सुरू झाली. डॉक्टरना आणि त्या गृहस्थालाही ओघानेच पेशंटची आणि कुटुंबाची एकंदर परिस्थिती समजली. बाबांचा आणि त्या सद्गृहस्थांचा परिचय वाढला. या जगात सज्जन आणि निर्हेतुक परोपकारी फार दुर्मिळ आहेत. आमच्यासारख्या परिस्थितीतल्या लोकांना सारखे बरे वाईट अनुभव घ्यावे लागत असल्यामुळे जगाची पारख आपोआपच घर बसल्या होते. आता लीलाने सांगितलंच की मी घर बसल्या टायपिंगची कामं करते, ती या सद्गृहस्थांच्या कृपेमुळेच. त्यांनी आपल्या आणि इतर फॅक्टरीतली टायपिंगची कामं मला मिळवून दिलेत. शिवाय त्यांनीच एक सेकंड हँड टायपिंग मशीन पण आणून दिलंय. आमची आई गेल्यापासून मी बाहेरचं जग बघितलं नाही. इथं गावातही फारशी कधी येत नाही. सबंध दिवस घरकाम, पोस्ट ऑफिसचं काम, टायपिंग काम पुरतं. आणि जेव्हा जेव्हा सवड मिळेल तेव्हा थोडा अभ्यासही करते. BA व्हायला हवं. ती क्षणभर स्तब्ध राहिली. तसं नलिनीबाईंनी सहानुभूतीच्या स्वरात म्हटलं, तुझी अडचण कळली. बिकट परिस्थितीने तू वेढून गेली आहेस. मीनाने मध्येच म्हटलं, नाही, या अडचणींचं मला काहीही वाटत नाही. मी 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 म्हणते ती अडचण. बाबांचा आणि त्या सद्गृहस्थांचा आता चांगला स्नेह जमला आहे. संध्याकाळी जेवण झाल्यावर बाहेरच्या अंगणात ते दोघे गप्पा मारीत बसतात. लीना अभ्यासाला बसते. जेव्हा काम उरकून थोडा वेळ मी बाहेर जाऊन बसते तेव्हा अंधाऱ्या रात्री चांदण्यानी गच्च भरलेलं आकाश आणि टिपूर चंद्रप्रकाशातला चंद्र दिसतो, तेवढंच माझं बाहेरचं जग. आणि आणि एक दिवस ती चूक होऊन गेली. मी निर्लज्ज होऊन सांगते, एकदाच अगदी अभावितपणे. तो अटळ क्षण.
तिने दोन्ही हातांनी आपलं तोंड झाकून घेतलं आणि अनावर हुंदका दाबला. बहिणीने तिच्या पाठीवर हात ठेवून म्हटलं, माझ्यासारख्या दुर्दैवी मुलीच्या जीवनात अमृताच्या एका थेंबाचंही हलाहल विष होतं. ती स्तब्ध झाली. खाली मान घालून बसली. त्यांनी विचारलं, तुझ्या वडिलांना याची कल्पना the less का? नाही, नाही, ते शक्य नाही. कारण त्या गृहस्थाविषयी बाबांना अपार विश्वास आहे. ते त्यांना आपला प्राणदाता मानतात. एक दिवस ते आले नाहीत तर अस्वस्थ होतात. त्यांना हे कळलं तर विलक्षण आघात होईल. त्यांना तिसरा अटॅक येईल. दुसरा अटॅक आला तेव्हाच डॉक्टरनी धोक्याची सूचना दिली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा आघात बसता कामा नये, नाहीतर तिसरा अटॅक येईल आणि त्यातच ते जातील. बोलता बोलता तिचा आवाज दाटला, पण लगेच आवंढा गिळून मन आवरून तिनं म्हटलं, तसं झालं तर आमच्या दोघींची वाताहात होईल. आज राहायला आसरा मिळाला आहे, तोही जाईल. आम्ही उघड्यावर पडू. बाबांचा पगार, माझी थोडी मिळकत, सगळं बंद होईल. अन्नान्न दशा होईल. हातातोंडाची हिची परीक्षा. असं काही घडलं नसतं तर मी इथं आपल्याकडे आले नसते. त्यांचं लग्न ठरल्याचा आनंद मानला असता. त्यांच्या मार्गातून दूर झाले असते. माझं दुःख मी निमूटपणे भोगलं असतं. कुणाला काहीही कळलं नसतं. मिळालेले सुखाचे अमोल क्षण माझ्या हृदयात मी जपून ठेवले असते. पण पण नलिनीबाई अवाक झाल्या, धसकल्या. त्यांनी म्हटलं, म्हणजे म्हणजे तू माझ्या मुलाविषयी, मंदारविषयी बोलते आहेस? त्याने तुला फसवलं असं म्हणते आहेस? त्यांच्या स्वरात काहीसं आश्चर्य होतं, विलक्षण चीड होती, थोडीशी धास्ती होती. मीनाने म्हटलं, नाही नाही, मुळीच नाही, तसं मुळीच म्हणत नाही. मी इथं तक्रार करायला किंवा विरोध करायला आले आहे असं कृपा करून मानू नका. माझ्या येण्याचा मुळीच तो उद्देश नाही. मला आपण मार्ग दाखवाल म्हणून आले आहे. दैवयोग किती विचित्र. माझ्या आईच्या जागी आता तुम्हीच आहात म्हणून तुमच्याजवळ मोकळेपणाने सांगते. माझी MC पहिल्यापासून अनियमित, 2-2 महिन्यांनी सुद्धा येते. तो एकच क्षण येऊन गेल्यानंतर या अनियमितपणाच्या भरवशावर मी राहिले. पण पण मग मला 10-12 दिवसांपूर्वीच खरं काय ते कळून आलं. माझी चूक झाली. पण पण हे पाप आहे असं मानायला. त्यांनी मध्येच म्हटलं, मंदारला माहीत आहे हे? हो. आणि खाली मान घालून ती स्तब्ध झाली. परवाच्या दिवशीचाच तो प्रसंग तिला आठवला. त्याला ही गोष्ट तिने सांगताच त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आनंद उमटला. पण दुसऱ्या क्षणी तो धास्तावला, गंभीर झाला. बराच वेळ स्तब्ध बसला, विचारात पडला. मग त्याने खिशातून पत्र काढून तिच्या पुढे टाकलं. आजच बेंगलोरहून हे पत्र आलंय.
ते पत्र तिने वाचलं. तिचं मन खचलं. पुढच्या परिणामाची तिला कल्पना आली. ती भयाकुल बनली. नकळत डोळे भरून आले. त्याने गंभीर स्वरात म्हटलं, उद्या सकाळी फॅक्टरीच्या कामासाठी मी मुंबईला जातो आहे. माझ्या जाण्याचा भलताच अर्थ करू नकोस. मी तुला दगा देणार नाही, पण पुढचा विचार मला करावा लागेल. तो निघून गेला. एकदा वाटे तो शब्दाला जागेल, दगा देणार नाही, पण पुढचा विचार करावा लागेल म्हणजे काय? मनात नसत्या कुशंका घोंगावत राहिल्या, चावा घेत राहिल्या. अशा प्रसंगी विश्वासात तरी कुणाला घ्यावं? धाकट्या बहिणीला? आईच्या पश्चात तिच्यासारखं घर सांभाळलं, लीनाची आई होऊन राहिले, जिच्या पुढे आजवर सगळे आदर्श उभे करीत आलो, बाहेरच्या फसव्या मोहांध जगाची तिला कल्पना देत आलो, शिकवण देत आलो, तिला? नाही नाही, त्यापेक्षा जीवाचा शेवट. पण तसं घडलं तर उभ्या घराची वाताहात तर होईलच आणि माझी अब्रू तिच्या उभ्या आयुष्याचा नाश करील. मनाची लडफड. तिचं खाणंपिणं तुटलं, बोलणं कमी झालं. पाठीला पाठ लावून आलेल्या लीनाच्या ते लक्षात आलं. आईच्या पश्चात ताईच तिला आधार. दोघींनी एकमेकींना समजावून घेतले, विचार विनिमय केला आणि त्या इथं आल्या. नलिनीबाईही स्तब्ध झाल्या होत्या, विचारमग्न बनल्या होत्या. आतापर्यंत हृदयात उचंबळलेली करुणेची लाट स्वतःच्या मुलाचा संबंध येताच हलके हलके ओसरली होती. त्यांनी म्हटलं, तुम्ही आता जा. तुमची स्थिती, तुमची एकंदर परिस्थिती मला कळली. या बाबतीत काय करता येईल याचा विचार करून तुम्हाला कळवते. त्यांच्या स्वरात चीड नव्हती, दिलासाही नव्हता, फक्त गांभीर्य होतं. दोघी उठल्या, निघाल्या. तेवढ्यात मोठी दोन पावले मागे फिरली, त्यांच्याजवळ आली. जे माझ्या नशिबी असेल ते चुकणार नाही असं स्वतःशीच म्हणत तिने खाली वाकून त्यांना नमस्कार केला आणि बहिणीच्या पाठोपाठ ती वरांड्याच्या पायऱ्या उतरली. त्या दोघी दृष्टीआड झाल्या तरी नलिनीबाई तिथेच बसून राहिल्या, आपल्या जागेला खिळून गेल्या. एकाएकी अकस्मात झंझावात यावा आणि त्यात घराची छपरे उडून जावीत, उभी झाडे उन्मळून पडावीत, हाहाकार उडावा, होत्याचं नव्हतं होऊन जावं, तसं घडलं. ध्यानी मनी स्वप्नीही नसताना त्या भेलकंडल्या. त्या झंझावाताचा दीर्घकाळाचा जाडजूड पडदा अचानक तुटून पडला. ज्या प्रसंगाच्या स्मृती विरून गेल्या होत्या, थोडी थोडकी नव्हेत, 24 वर्षे उलटून गेली होती, तोच प्रसंग, तीच घटना पुन्हा अशा विचित्र तऱ्हेने घडावी. इतिहासाची पुनरावृत्ती. मागच्या पिढीतला इतिहास पुढच्या पिढीत अगदी तसाच घडावा. आता जे ऐकलं ते खरं की आभास? आणि 24 वर्षांपूर्वी घडलं होतं ते?
तो छे, तोही आभास नव्हे, स्मृतिभ्रंशही नव्हे. 24 नव्हे, चांगली 25 वर्षे झाली. अगदी हाच महिना हे असंच घडलं होतं. इथेच आपण कॉलेजात BAच्या वर्गात होतो. एका बेसावध क्षणी असंच घडलं होतं. तो MAचा विद्यार्थी सुशील, हुशार होतकरू होता, प्रामाणिक होता. आपली निवड चुकीची नव्हती, पण ध्येयाने भारलेल्या दृष्टीला श्रीमंत गरीब दिसत नाहीत. येणारी आडकाठी सहज उडी मारून पार करता येईल इतकी सोपी वाटते. तो बाबांकडे येऊन सत्य सांगायला तयार झाला आणि मागणी घालायला निघाला. पण बाबांचा स्वभाव, त्यांचा उच्चपदस्थ अधिकार, त्यांची प्रतिष्ठा, त्यामुळे पुढे घडणारा सगळा अनर्थ. आपण त्याला अडवले, वादावादी झाली. त्याने आपणाला भीरू ठरवले, कटू वचनांनी टोचले. पळून जाण्याची कल्पना, माझी ही कल्पना त्याने एकदम झिडकारून लावली. आता त्यातून सुटण्याचा एकच मार्ग, जीवनाचा शेवट. पण तोही धीर होईना, नुसती घालमेल. आपली स्थिती आईच्या लक्षात आली. आपण कबूल केलं. तिने आपणाला मुंबईला नेलं. त्यातून गुपचूप सुटका केली. अब्रू पुसून टाकण्यासाठी भरमसाठ पैसा दिला. आपण पुन्हा नव्हत्याच्या होत्या होऊन परत आलो. पण मन ढासळून गेलं होतं. आईने स्थळ बघायची घाई केली. आपली आवडनिवड आता काही उरलीच नव्हती. त्यांनी त्यांच्या योग्यतेला, प्रतिष्ठेला शोभेसं स्थळ बघितलं. लग्न अगदी थाटात झालं. हुंडा, मानपान, दागिने सगळं अगदी यथास्थित. छे, सगळं त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त झालं. अहेराचा ढीग पडला. सासरी आले. हे MCom LLB, auditor, स्वतःचं ऑफिस, वडिलार्जित घर, सासू सासरे सगळं ठीक होतं. कोऱ्या कंसात हो कोऱ्या केलेल्या पाटीवरचा संसार सुरू झाला. वर्ष उलटून गेलं, पण पाटीवर धुळाक्षर उठेना. हा एकुलता एक मुलगा, लवकर नातू व्हावा ही रास्त अपेक्षा. दुसरं वर्ष संपायला आलं तरी पाटी कोरीच. सासूबाई निराश झाल्या, रुष्ट बनल्या. अहो डॉक्टरीणबाईंना तरी दाखवा, उपचार करा, स्वस्थ काय बसलात, वंश तर वाढायला हवा. शेजाऱ्यांचा सल्ला. माझं मन धास्तावून गेलं होतं. वाटे डॉक्टरी तपासणी झाली आणि त्यांना मागची गोष्ट त्या तपासणीत कळून आली तर? त्यावेळी जे छोटं ऑपरेशन क्युरेटिंग झालं आहे त्यामुळे माझ्यात तसा काही दोष उत्पन्न झाला असेल का? माझी जननशक्ती नष्ट झाली असेल का? मन कुरतडू लागलं. सासूबाईंनी तपासणीची गोष्ट काढली की स्वस्थच बसे. माझी नाराजी आणि कधी कधी पाणावलेले डोळे बघून ह्याने एकदा आपल्या आईला म्हटलं, आपण अनाथाश्रमातून एक नवजात मुलगा आणूया.
त्यावर किती वादंग, घरातलं वातावरण बिघडलं, पण नशिबाने सावरलं. दुसरं वर्ष संपायच्या आत डोहाळे लागले आणि मंदारचा जन्म झाला. सगळं ठीक झालं. जुनं मागे पडलं, विस्मृतीत विरले गेले. आणि आज अचानक पुन्हा तोच प्रसंग. मध्ये 25 वर्षे लोटली तरी प्रसंगी वेगळ्या तऱ्हेने उभा राहिला असेल, पण त्याचा शेवट हा पेच. हो, या प्रसंगातून त्या मुलीला सहज गुपचूप मोकळी करता येईल. चांगलं अगदी उत्तम स्थळ बघून देता येईल. आपलं आर्थिक सामर्थ्य तेवढं आहे आणि सामाजिक प्रतिष्ठाही भरपूर आहे. कुठेही कसली अडचण येणार नाही. सहज सगळं होऊन जाईल. तिच्या बहिणीच्या शिक्षणाची जबाबदारी आपण घेऊ, तिला नोकरी मिळवून देऊ. तोपर्यंत आपल्या मंडळाची विश्वासू वृद्धबाई त्यांच्या घराची देखभाल कामकाज करायला तिथे ठेवू. खर्चाचा बोजा आपण उचलू. त्या घराची वाताहात होणार नाही अशी व्यवस्था आपण करू. या विचारासरशी त्यांचं मन हलकं झालं. चिंता ओसरून गेली. छान योजना. पैसा असला की सगळे पेच अगदी निर्गाठी सुद्धा सहज सुटतात. त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. मला त्या दोघी बहिणी किती धीटपणे आपल्याकडे आल्या. मोठीने मोकळेपणे तो प्रसंग सांगितला. काळ किती बदललाय. आपल्यावर आलेला तोच प्रसंग. आपण आपल्या खोलीबाहेर पडत नव्हतो. वर मान करून कुणाकडे बघण्याचा धीर होत नव्हता. काळीमा लावणारी ती गोष्ट. मघा ती मुलगी धीटपणे म्हणाली, जे घडलं ती माझी चूक झाली, पण त्याला पाप मानायला मन तयार होत नाही. खोटं बोलणं काही प्रसंगी पुण्यकारक. ती गोष्ट, कसाई, गाय, ब्राह्मण, नाही नाही, काही समजत नाही. विजेची प्रकाशरेखा चमकून जावी तसं त्यांना एकदम आठवलं. हो, त्याने त्यावेळी हेच शब्द उच्चारले होते. त्याने म्हटलं होतं, तू भीरुता दाखवलीस, मागे हटलीस तर मात्र हे पाप ठरेल आणि मग हे पाप निस्तरण्यासाठी दुसऱ्या पापाच्या गर्तेत पडावं लागेल. पण त्यावेळी आपणाला ते धैर्य झालेच नाही का? तो काळ, ते एक पाप आपल्या हातून घडलंच आहे. आता पुन्हा तेच पाप, आपल्याच वंश अंकुराचा आपल्याच हाती नाश. तो काळ मागे पडला. आत्ताचा काळ, हा काळ नजरेसमोर आण. पण 4 दिवसांनी बेंगलोरची मंडळी येतील लग्न ठरवायला. त्यांना त्यांना तार करून टाक. मुलाने परस्पर आपलं लग्न ठरवलंय. पण उद्या लोक, मंडळातल्या बायका काय म्हणतील? म्हणायचे ते म्हणू देत. लोकांची तोंड धरायला आपला हात अपुरा पडतो.
ह्यांना काय सांगायचं? सत्य आहे तेच सांगायचं, पुन्हा मागे पाय नको. पण त्यांना समजावणं, समजावता आलं पाहिजे. पहिला अनुभव जमेला आहे, त्याचा उपयोग कर. आता माघार नको, पुढं पाऊल टाक. ती स्वतःलाच गुळमुळीत प्रश्न विचारित होती आणि तीच त्याची तडातड उत्तरे देत होती. तिची ही प्रश्नोत्तरे संपत नव्हती. जे पाप घडलं त्याचं हे परिमार्जन का? समाधानासाठी कुठचेही शब्द वापर, पण मागे वळू नकोस. तेवढ्यात फाटकाचा आणि पाठोपाठ वेणूताईंचा आवाज ऐकू आला. बाई, तुम्ही बाहेर गेला नाहीत? अन हे काय अंधारात तशाच बसला आहात? त्या भानावर आल्या. तळहातावर असलेला चेहरा त्यांनी उचलला. खरंच अंधार पडला होता. वेणूताईंनी बटन दाबलं. प्रकाशाने वातावरण उजळलं. ही कथा इथेच संपली. Dr. Sumati Kshetramade यांची ही मी आत्ता वाचलेली कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद. आपण आता भेटू पुढच्या एका अशाच छानशा नवीन कथा वाचनासाठी.